तुमचा आरक्षण विषय आहे, तुम्ही आरक्षण विषयावरती चर्चा करा. तुमच्या आरक्षणाच्या पाठिंब्याला मी बरोबर आहे. तर ते संतुलन बिघडत असेल आणि बिघडल्यानंतर दरेकर आणि लाड आठवत असेल तर एकदा होऊनच जाऊ दे चर्चा. आरक्षणामध्ये फडणवीसांचं चुकलं काय, फडणवीसांनी चूक काय केली, याच्याकडे तुमच्याकडे उत्तर नाही. त्यामुळे नाद करू नका. तुम्ही लढा ना दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मग या मागच्या दाराने, पुढच्या दाराने, छतावरनं छताखालून जिकडून यायचं तिथून या. आज मनोज दादा जरांगे पाटलांनी पुन्हा एक वक्तव्य केलं, मागच्या दरवाजानी जे प्रवेश करतात ते पक्ष डुबवतात. तुमचा आरक्षण विषय आहे, तुम्ही आरक्षण विषयावरती चर्चा करा. तुमच्या आरक्षणाच्या पाठिंब्याला मी बरोबर आहे. काल देखील मी तुमच्या बाजूने एक व्हिडिओ दिला ज्यामध्ये तुमचं अभिनंदन केलं की माननीय शरद पवारांना, माननीय उद्धवजींना आणि माननीय नाना पटोलेजींना आपण प्रश्न विचारलात आणि त्यांची भूमिका काय हे तुम्ही विचारलं, ते स्वागतार्ह होतं. त्यामुळे मला वाटतं की आता उपोषण देखील तुमचं नाही आहे, त्यामुळे मानसिक संतुलन देखील तुमचं चांगलं असेल. तर ते संतुलन बिघडत असेल आणि बिघडल्यानंतर दरेकर आणि लाड आठवत असेल तर एकदा होऊनच जाऊ दे चर्चा. आम्ही सातत्याने सांगतोय, आमचं चुकलं काय, आरक्षणामध्ये फडणवीसांचं चुकलं काय, फडणवीसांनी चूक काय केली, आरक्षण दिलंही चूक होती का, कोर्टात टिकवलीही चूक होती का, याच्याकडे तुमच्याकडे उत्तर नाही. त्यामुळे नाद करू नका. तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला आमचं काम करू द्या. मी म्हटलंय, आम्ही मागच्या दाराने आलो, पुढच्या दाराने आलो, आमच्या पक्षाची हिंमत आहे मागच्या दाराने आत घेण्याची. तुम्ही लढा ना दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मग या मागच्या दाराने, पुढच्या दाराने, छतावरनं छताखालून जिकडून यायचं तिथून या. ही माझी तुम्हाला विनंती.